आपल्या या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणे मुलात अत्यंत दुःखद गोष्ट आहे आणि त्याच्यात त्यात आपल्या रायगड आणि ठाणे जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार होतात तर हे त्याला लगाम अशा पद्धतीने बसलं पाहिजे की पुन्हा झालंच नाही पाहिजे याच्यासाठी प्रशासन की भूमिका प्रशासन बजावत असेल पण आपण या ठिकाणी लोक जागृती करून हा जो विषय आहे हा विषय खूप गंभीर आहे आणि या समस्या खूप वाढत चाललेल्या आहेत आपण पा, जर पाहिलं असेल तर मंदिरात मंदिरातले पुजारी अक्षता म्हात्रे यांच्यावरती बलात्कार करून त्यांचा खून केला जातो मंदिरातल्या पुजाऱ्यांनी ही गोष्ट करणं कितपत योग्य आहे माझा तर प्रश्न आहे की यापूर्वी आपल्या गावात मंदिरं होती की नाही तर आपल्या गावात मंदिरं होती आपल्या जेव्हा गावात मंदिरं होती तर गावात पुजारी कोण होते तर या गावात पुजारी आपले आजोबा पंजोबा होते त्यामुळं गावातल्या कुठल्याही मंदिरात कधीही बलात्कार झाला नाही महिलेची छेड काढली गेली नाही परंतु आता पुजारी कोण आहेत आताचे पुजारी आपण जर पाहिलं तर हे सगळे अँथिनेवाले आहेत म्हणजे आणटीनेवाल्यांनी अशा प्रकारे ज्या आपल्या तरुण मुलींवरती एक ती आश्रय घ्यायला गेली घरात घरगुती भांडण म्हणून आणि मंदिर कशासाठी आहे की माझ्या काय व्यथा असतील ते मी तिथं जाऊन त्याच्यासमोर गारायने मांडेल म्हणजे आमच्या इकडल्या आपली पद्धत आहे आणि असा आश्रय घेण्यासाठी जाऊ गेले याच्यानंतर या महिलांनी मंदिरात जायचं की नाही हा देखील प्रश्न आपल्या समोर निर्माण झालेला आहे मग मंदिरात कशासाठी जायचं बलात्कार करून घेण्यासाठी जायचं का तर त्या पुजाऱ्यांनी अशा प्रकारे बलात्कार करून त्याचा खून त्यांचा केला खून करून सुद्धा निर्भीडपणे वागत होते अशा प्रकारचा भयान प्रकार या ठिकाणी आपल्या नव्या मुंबईमध्ये झालेला आहे कोपरखेन्याची मुलगी अक्षता तिच्यावरती बलात्कार होतच ना तर नाही तर उरण मध्ये यशस्वी शिंदेवर देखील काय म्हणतात तिचा प्रेम प्रकरणातून झाला काही म्हणतात जियात झाला काही म्हणतात ती गेलीच नसती तर झाला नसता मग तो जर जियात असेल तर माझ्या अक्षदा मात्रेच काय आहे म्हणून मला माझा प्रश्न आहे की मंदिर सुरक्षित नाहीयेत मंदिरामध्ये आपल्या गावच्या मंदिरात आपलाच पुजारी असला पाहिजे आणि गावचा पुजारी असेल तर या घटना कधीच घडणार नाही कारण का तर त्या मंदिरात येणार त्याची नात असेल त्याची बहीण असेल त्याची आई असेल त्याची नातेवाईक असेल आपल्या रक्ताचे असेल आपल्या गावातले असेल त्यामुळे माझं म्हणणं आहे की हे पुजारी जे तिथून आल्यात तिकडे यानं परत पाठवण्याचा हा प्रशासन काम करणार आहे की नाही भाडुत्री भारु, आला तर त्याच्या पत्नीला किंवा आमच्या बायकोला पहिला भाभी बोलतात आमचे लोक पहिले तिला भाभी बोलतात तिला सन्मान करतात ही परिस्थिती ही परंपरा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली आहे म्हणजे परत श्री माते समानच आम्ही मानतो आबी म्हणजे का आई मानतो मोठी वहिनी मानतो काय मानतो ही ही खरी परिस्थिती आहे ही ही भूमीच सुपीक आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आमचे लोक असे वागतात परिस्थिती काय झाली की ह्या सगळ्या परिसरामध्ये आता मोदींनी जर चांगलं केलं की अर्धे कारखाने गुजरातात घेऊन चालले म्हणजे असे विकृतीचे लोक तिकडे जातील त्यांनी चांगलं हे पण चांगलं केलं मोदी साहेबांनी म्हणजे ही विकृती महाराष्ट्रात नको आहे त्यासाठी हा बोलता परंतु वस्तुस्थिती तशी निर्माण झालेली आहे म्हणजेच आता मला या ठिकाणी सांगायचं झालं बघा की आज उरण मधला जो प्रकार घडलेला आहे मला डीसीपी पानसरे साहेबांचं मी कौतुक करतो अभिनंदन करतो की ते दोन दिवस द्या म्हणले आणि दोनच दिवसात आरोपी पकडला म्हणजे गुन्हेगारांचं कर्जन काल असणारे डीसीपी पी पानसरे साहेब विवेक पानसरे साहेब आहेत आणि त्यांनी ते खरोखरच दोनच दिवसात पकडला मला याच्यावरती आणखी पुढे जाऊन बोलायचं आहे की असे जर पोलीस सतर्क राहिले ज्या वेळेस एखादी मुलगी मिसिंग होते त्यावेळेस काही पोलिस तक्रार घ्यायची टाळाटाळ करतात आज खरं सांगायचं म्हटलं तर महिलांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की या महिन्या दीड महिन्यामध्ये आज नवी मुंबई आणि रायगडमध्ये म्हणजे आम्ही ज्या भूमीत राहतो या परिसरात अशा या तीन घटना झालेल्या आहेत आणि तुमच्या माहितीनुसार सांगतोय की आज माझ्या महिलेला आता या कार्यक्रमासाठी आम्ही नियोजन केले त्यावेळेला माझ्या महिलांकडनं मला प्रश्न विचारण्यात आलं की ताई जर अशा पद्धतीने जर या महाराष्ट्रामध्ये या रायगड जिल्ह्यामध्ये या नवी मुंबईमध्ये जर घटना घडत असेल तर आपली मुलगी आपली आई आपली बहीण इथे सुरक्षित आहे का हे पहिला प्रश्न आहे तर यासाठी माझा प्रशासनाला एक निवेदन आहे की इथेशी महिला कशी सुरक्षित झाली पाहिजे तर यासाठी काय यंत्रणा लावली पाहिजे आता उरण मध्ये सांगितलं की सीसीटीव्ही नाहीयेत म्हणून हा आरोपी पकडला जात नाहीये मग या परिसरात ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही नाही आहेत अशा ठिकाणी सीसीटीव्ही ची मागणी आमची प्रथम आहे की जेणेकरून आमची मुलगी आमची बहीण आमची आई या अशा या आता तीन बळी गेलेल्या आहेत याचा पुढचा हा प्रसंग असा घडला नाही पाहिजे तर महाराष्ट्राच्या पोलीस दलाला सुद्धा माझं एक निवेदन आहे की त्यांनी अशी जेव्हा कंप्लेंट द्यायला जातो आम्ही किंवा माझी माता असू द्या भगिनी असू द्या तर टिंगलटवालीवर घेऊन जातात आणि त्याच्यानंतर हा प्रकार घडला जातो दोन दिवस तर दोन तीन दिवस ती जर लापातच होता जर याच्यावर लगेच कारवाई झाली असेल तर माझी आज यशस्वी शिंदे ही जर मुलगी बावीस वर्ष जी आहे ती वाचली असते असं आम्हा सर्व महिलांचा एक म्हणणं आहे तर प्रत्येक महिलेला सुरक्षिता मिळण्यासाठी जशी मुख्यमंत्री लाडकी योजना आहे तर आम्हाला सुरक्षितता मिळाली पाहिजे ते दीड हजार नाही मिळाले तरी चालतील मुख्यमंत्र्यांना आमचं एवढंच निवेदन आहे की आमच्या सुरक्षेसाठी जेवढं काय ये वापरता येईल असं वापरून आम्हाला सुरक्षितता द्यावी सुरक्षितेचा प्रश्न खूप मोठा आहे माझी सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारने महिलांच्या सुरक्षिततेकडे प्रथम दर्शनीय लक्ष दिलं पाहिजे ज्या मुलींवर हे अन्याय होतात त्या मुलींच्या घरच्यांना सांत्वन करून त्यांची भावना हे करण्यापेक्षा सरकारने त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे आज या महाराष्ट्राला न्यायाची खरंच खूप गरज आहे अक्षदा मात्र असू द्या यशस्वी शिंदे असू द्या ह्या काही दुष्कृत्यांना बळी पडलेल्या आहेत यांना खरंच न्याय मिळाला पाहिजे सरकार नेवा विन नहीं तो शांत आंदोलन मार्ग करूं अवलबू आमकारी विनंती है कोई भी महिला है अकेले घर से ना निकले कोई भी बहन है अपनी सुरक्षित नहीं है तो अगर बॉम्बे के अंदर भी ये हो रहा है दिल्ली में भी मैं आई हूँ उधर से भी काफी होता था अगर बॉम्बे के अंदर ये चालू हो गया कोई भी पहली बहन आपने वो अपने घर से अकेले ना निकले झगड़ा करके कुछ भी करके ताकि कोई दूसरा उसका फायदा ना उठा सके कोई भी गलत काम ना कर सके सारी बहनों को यही निवेदन करती हूँ कि कोई भी बहन अकेले ना निकले आज का जमाना ऐसा नहीं है अपनी बहन को किसी भी अपने सामने उसको बताए अपने परिवार को बताए अकेले परिवार से अगर कहीं ना जाए सबसे बढ़िया सुरक्षित यही है